करते आणि सर्व या मोर्चामध्ये सहभागी झालेला सर्व सन्माननीय आदरणीय समाज बांधव, माता भगिनी आणि या मोर्चाचा कव्हरेज घ्यायला आलेले सर्व माझे पत्रकार बांधव, आता आपल्या या ठिकाणी एकलव्य आदिवासी संघटनेच्या काय काय मागण्या, त्या मागण्यांसंदर्भात आपल्या जिल्हा अध्यक्ष संजीवभाऊ यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. त्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपल्या जिल्हा अध्यक्षांनी मांडलेले आहे. मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. सकाळपासून या मोर्चासाठी आपण आपापल्या गावामधून निघालेलो आहात. या ठिकाणी मोर्चाचं निमित्त आपल्याला सर्वांनी अधोरेखित या ठिकाणी केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी आपण जे महाराजांनी सांगितलं की योगेशाची हत्या करण्यात आली आणि हत्या करणाऱ्या आरोपींवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांच्यावर गुन्हा 302 कलम अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. त्यानंतर या महाराष्ट्र राज्यभर जे धनगर आरक्षणाचं वावडं उठलेलं आहे त्या धनगर आरक्षणासंदर्भात गेल्या 8 दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो GR काढला की धनगर आणि धनगड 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 धनगर ही आदिवासी जमातीमध्ये येणारी जमात आहे पत्रकार बांधवांनो. धनगड आणि धनगर ही NT मध्ये येणारी भटकी जमात आहे. म्हणजे हे यांना ऑलरेडी धनगर समाजाला NT मध्ये भटक्या जमातीमध्ये बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे ऑलरेडी. परत आज रोजी ते परत ते गोपीचंद पडळ सारखं बिंडोक ते बाबासाहेबांना म्हणत की बाबासाहेबांकडनं धनगड आणि धनगर स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. अरे बाबा, बाबासाहेब किती विद्वान माणसं होते. बाबासाहेबांकडे एवढ्या डिग्र्या होत्या की एका दमात त्यांच्या डिग्र्या मोजल्या जाणार नाहीत, एवढ्या डिग्र्या त्या महामानव सूर्यप्रज्ञा प्रज्ञा सूर्य महामानवावर होतो, त्यांच्याकडे डिग्र्या होत्या. आणि त्यांचं तुम्ही शिक्षणावर त्यांच्या स्पेलिंग मिस्टेकवर बोलतात, याच्यावरून समजायचं की आपण किती येडे. हे येडे मूर्ख लोक यांच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी येणाऱ्या 1.5-2 महिन्यापूर्वी जे विधानसभेचं इलेक्शन आहे, त्या विधानसभेच्या इलेक्शनाला तोंडावर आल्यानंतर इथल्या राज्याचे राज्यकर्ते या देशातल्या आदिवासींना, या राज्यातल्या आदिवासींना भरकटवण्यासाठी, या आदिवासींची दिशाभूल करण्यासाठी या आदिवासी समाजामध्ये अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचा GR या एकनाथ शिंदेंनी काढला. मित्रांनो, एकनाथ शिंदेंना काय अधिकार आहे? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला पवित्र संविधान दिलं, त्या पवित्र संविधानाच्या माध्यमातून संविधानाच्या अनुसूची 5 आणि 6 मध्ये कुठलाही इतर ज्या टायमाला एकूण 47 आदिवासी जमातीमध्ये जाती आहेत, त्या 47 नाही 46, एकूण 46 जातीपैकी 47वी जात त्या यादीमध्ये समावेश केली जाणार नाही. ज्या मागासलेला अत्यंत जंगलात, राना वनात, जल जंगल जमीन याला देव मानणारा या समाजालाच त्या समाजा त्या अनुसूचीमध्ये बाबासाहेबांनी समाविष्ट केलेला आहे. आणि असा बिंडोक मुख्यमंत्री या राज्याचा तो म्हणतो की तो धनगर आणि धनगर एकच आहे, म्हणून धनगरांना आदिवासी समाजाचं आरक्षण देण्यात येईल. हा कोणता कायदा आहे? हे किती दिशाभूल करण्याचं काम चालू आहे राज्य सरकारचं. या राज्य सरकारच्या दिशाभूल करणाऱ्या या लोकांना बशीला ताई पुढं, आपल्या माता भगिनींना बसायला जागा करून द्या पुढं, बशीला तर बशीला, मागे उभे असलेले कार्यकर्ते बसून घ्या मित्रांनो. म्हणजे या आदिवासी समाजाची दिशाभूल करायच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची संख्या जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्र राज्यात, पश्चिम महाराष्ट्रातले आमदार मोठ्या प्रमाणात, जास्त प्रमाणात त्यांचे निवडून येतील. त्यांचे जास्त प्रमाणात आमदार निवडून येण्यासाठी त्यांनी खोटा GR काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने केला आहे. परंतु या ठिकाणी राज्यातला आदिवासी हा काही साधा भोळा नाही आहे. या गेल्या काल 30 तारखेला संपूर्ण राज्यातला आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून इथला राज्य सरकारचा निषेध केला, त्यांचे पुतळे जाळले. जर येणाऱ्या काळात सुद्धा हा हे राज्य सरकार, हे शिंदे सरकार, हे शिंदे सरकार जर वटणीवर येणार नाही तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांना घर बसवल्याशिवाय इथला आदिवासी समाज जाणार नाही मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी आमचं भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पार्टी, शिंदे गट, कोणता उबाठा गट, पवार गट, अजित गट, हे कोणत्याच गटात तटा कोणत्याच पक्ष आमच्या कामाचे नाही मित्रांनो. हे सर्व आमचा यूज अँड you वापर करणारे लोक आहे मित्रांनो. देशाला स्वातंत्र्य मिळून 77-76 वर्ष झाले. 76 वर्षांमध्ये आमच्या समाजाचा कुठलाही काडी मात्र विकास आतापर्यंत झाला नाही मित्रांनो. या ठिकाणी पत्रकार साहेब आम्हाला लाज वाटायला लागली मोर्चे काढायला, मोर्चा आणायला. आमच्या मोर्चामध्ये 20 वर्षापासून, 75 वर्षापासून, ज्या दिवसापासून आपल्या गायकवाडांनी ते जमिनीचं आंदोलन सुरू केलं, त्या त्या डॉक्टर बाबासाहेबांपासून तर आतापर्यंत आमच्या जमिनीच्या ज्या प्रश्न आहेत त्या प्रश्नावर मागण्या घेऊन आमचा हा समाज रस्त्यावर आंदोलन करतोय. राहत्या घराखालच्या जागा आमच्या नावाने करा, आमचं नाव दारिद्र्यरेषेच्या यादीत समाविष्ट करा, रेशन कार्ड द्या, जातीचे दाखले द्या, याच्यासाठीच आम्हाला आंदोलन करून करून आम्ही आमचा समाज आज मसनवट्यामध्ये जातोय आणि मेल्यावर मसनवटा सुद्धा पुरायला आमच्या नावावर आज अधोरेखित नाही साहेब. ही खंत वाटते आम्हाला, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी कधी लाज वाटते की आपण हे मोर्चे काढतो म्हणून. अरे देशाला 75 वर्ष देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली तरी सुद्धा आम्हाला दफनविधी करण्यासाठी आम्हाला जागा द्या यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतो आहे. आमच्या पोटाची टीसभर खडगी बनण्यासाठी आम्हाला रेशन कार्ड मिळायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आम्हाला रेशन मिळेल त्याच्यावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालेल. आजही या देशातला, या राज्यातला आदिवासी भिल्ल समाज मोठ्या प्रमाणात आपल्या पोटाची टीसभर खरगी बनण्यासाठी मित्रांनो ऊसतोडीसारख्या ठिकाणी जातो, वीटभट्टीसारख्या ठिकाणी त्याला जावं लागतं. हा समाज बेरोजगार आहे, यांना शिक्षणापासून वंचित असलेला दुरावलेला हा आदिवासी भिल्ल समाज आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ठरावं लागणार आहे आमचा कोण परका कोण. या ठिकाणी एकनाथ महाराजांनी सांगितलं आपल्याला, आपल्या तालुक्यामध्ये Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघात लक्ष्मण आबा भाऊ, आत्माराम भाऊ, दोन घटना घडल्या. खडकदेवड्यामध्ये येथं एक महिनापूर्वी घटना घडली. योगेशच्या बाबतीत आमच्या तरुण योगेशची हत्या करण्यात आली. हत्या करून बेबनाव करून त्या ठिकाणी खोटे पुरावे जमा करून 304ची कलम दाखल करून, म्हणजे तो त्याच्यावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा एका व्यक्तीवर दाखल करण्यात आले, पण त्याचे जे खरे मारेकरी आहेत त्यांना बाजूला करण्यात आलं. त्यांनी पोलीस प्रशासनावर राजकीय हस्तक्षेप करून, राजकीय दबाव आणून ते मॅटर कुठेतरी बाजूला करण्यात आलं आणि पोलिसांवर राजकीय दबाव आणून आमच्या ज्या निरापराध लोक होते, जो योगेशच्या कुटुंब होतं त्या योगेशच्या कुटुंबावर गुन्हा दाखल करून संपूर्ण कुटुंबाला महिनाभर जेलमध्ये काढावं लागलं. आणि या तालुक्यामध्ये जर एक आदिवासी समाजाच्या मुलाचा, युवकाचा जर निर्घृण हत्या होत असेल, त्याचा खून केला जात असेल, तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार तिथपर्यंत अजून सुद्धा पोहोचलेला नाही. तिथं आजी आमदार पोहोचला नाही, माजी आमदार पोहोचला नाही, भावी आमदार पोहोचला नाही, कोणीही दंडांग्या राजकीय पक्षाचा पुढारी आमच्या योगेशच्या पीडित कुटुंबाला भेट द्यायला अजून सुद्धा गेला नाही. खंत वाटते आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा. हा जातीवादीपणा, जातीवादी पक्ष, हे जातीवादी राजकारण करणारे सर्व भडवे राजकारण्यांना येणाऱ्या काळामध्ये आपल्या भिल्ल समाजाला धडा शिकावा लागणार आहे मित्रांनो. काल 4-5 दिवसापूर्वी भडगाव तालुक्यात एक घटना घडली. गुळे येथील आमचा तरुण मुलगा नदीमध्ये वाहून गेला. नदीमध्ये वाहून गेल्यानंतर तिथल्या तहसीलदारांना फोन केला, स्थानिक पोलीस पाटलाने पोलीस स्टेशनला आणि तहसीलदारांना.
त्या ठिकाणी तात्काळ मदत त्या पुरात वाहून गेलेल्या माणसाला मिळाली नाही. 4 दिवस उलटून गेले तरी जी तालुक्याला आणि जिल्ह्याला आधी एक समिती असते, तात्काळ 4 दिवस झाले भाऊ, नगराज भाऊ, 4 दिवस सुद्धा आपत्ती व्यवस्थापनाचा एकही कर्मचारी, एकही माणूस, तहसीलदार सुद्धा तिथं पोहोचले नाही. काल मी त्या गावात पोहोचलो. गावात गेल्यानंतर मला त्या कुटुंबाला भेटल्यानंतर इतकं वाईट, एवढी खंत वाटले की जर 4 दिवस होऊन जर बिलाचा माणूस पाण्यात वाहून पुरामध्ये वाहून गेला, 4 दिवसापर्यंत तहसीलदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, भावी आमदारांनी चौकशी केली नाही, आजी माजी आमदारांनी एकाने सुद्धा त्याला जाऊन दुःखामध्ये भेटण्याची, त्या कुटुंबाला सांत्वन करण्याची गरज त्यांना भासली नाही. मी काल ज्यावेळेस त्या गावात गेलो, गुड्यामध्ये तिथं भेटलो आणि गावातल्या जनधान्य पुढाऱ्यांना माहीत झालं इथं सुधाकर वाघ आला आहे. त्यावेळेस गावातले सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक मग भेटायला आले आणि त्यांनी इतकी हात केले म्हणजे एकदम बिनलाजे धंदे धरून घेतले त्या राजकीय पुढाऱ्यांनी. आमच्या कुटुंबातला जर युवराज सोनवणे वाहून गेला, जर कुटुंबातला जर एखादी बिलातल्या कुटुंबातला युवराज सोनवणे वाहून जातो पुरामध्ये, 4 दिवस झाले, 4 दिवसापर्यंत गावाचा प्रमुख जो असतो तो तिथपर्यंत पोहोचत नाही. तालुक्याचाही पोहोचत, तालुक्याचा लांबचा सोडा, तालुक्यात फक्त हे फक्त जातीवादी पुढारी झाले. फक्त आदिवासींचा बिलांचा माणूस मेला, त्यांच्या घरी कोणी पोहोचत नाही. त्याच गावात 1 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी पाटील समाजाच्या एका मुलाने, एका माणसाने आत्महत्या केली, फाशी घेऊन Pachora चे आमदार 4 वेळेस 3 वेळेस जाऊन तिथे भेट देऊन आले आणि आमचा भिलाचा पोरगा 4 दिवसापासून नदीमध्ये वाहून गेला. तिथला गावातला तो विकास पंडित पुढारी, तिथला तो टकल्या बोगस केसांचा, केसरी त्याच्या डोक्यावर डुप्लिकेट टोप बसवला त्याने. त्याने निरोप पाठवला विलाटेत, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या. अरे हो, त्या आमच्या बांधवांना त्यांनी घराघरी बोलवलं. म्हणजे या हरामखोरांचं गरीबाचं राजकारण अजून संपलेलं नाहीये, यांचं जातीवादी राजकारण अजून सुद्धा संपलेलं नाही महाराज. या हरामखोरांच्या सर्वांच्या नांग्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्व बांधवांना ठेचायच्या आहेत. यांना शर्मा वाटत नाही. आमचा मुलगा वाहून जातोय आणि तुम्ही म्हणताय माझ्या घरी गेले. आमचे बिचारे पीडित गरीब अशिक्षित लोक त्यांच्या घरी गेले भेटायला. त्यांच्या घरी भेटायल्यानंतर तो विकास पंडित काय म्हणतो, आता तुम्ही 5-25 लोक जमा करा आणि किशोर आप्पाकडे आमदाराच्या घरी भेटायला जा. अरे ही कोणती शोकांतिका काय, ही कोणती पद्धत आहे? माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा तुम्ही घ्या ही बातमी इथं लावा. या शर्मा वाटल्या वाले हरामखोर लोकप्रतिनिधी ना, तो माजी जिल्हा परिषद सदस्य तो विकास पंडित आणि या किशोर पाटलाकडे जा, किशोर पाटलाच्या पाया पडा. म्हणजे किशोर पाटलाकडे ते गेले म्हणजे लगेच किशोर पाटलाकडे गेल्यानंतर त्याला आनंद होईल. अरे बिल मराठा बरंच आहे, टाका ते रुमाल, ते टाका ते सगळ्या म्हणलं लगेच रुमाल, लगेच परवेश.
ही नीती का तुमची? अरे, आमचा माणूस मेला आहे, त्या माणसाला पीडित कुटुंबाच्या घरी त्याच्या दुःखावर सांत्वनासाठी जावं लागतं आमदाराला, गावातल्या लोकप्रतिनिधीला. या ठिकाणी आमचा तरुण मेला तरी त्यांच्या घरी तुम्ही भेटायला जात नाही. वरून तुम्ही सांगता की तुम्ही किशोर आप्पाकडे जा, मग किशोर आप्पा लाईन लागली तुमच्या आली, म्हणजे आम्हाला पाण्यात वाहून, पाण्यात पुरामध्ये वाहून जाण्याची लाईन लावताय तुम्ही? या आपल्या सर्व तरुण पोरांनी ही गोष्टी लक्षात घेतली पाहिजे. या जातीवादी गावगुंड हे आमदार पुढारी झालेत. हेच गावगुंड, हे गुंड आहे, हे लोकप्रतिनिधी नाहीये, हे लोकप्रतिनिधित्व करण्याचे लायकीचे नाहीये. हे गुंड पोसणारे गावगुंड पुढारी आहे सर्वे. यांना येणाऱ्या काळामध्ये बिलाटीमध्ये आपल्याला घुसू द्यायचं नाहीये. कुलप लावा बिलाट्यांना निवडणुकांमध्ये. 1.5-2 महिन्यात बिलाट्या आता निवडणूक आहेत. हे सर्व मुंबईचे मुक्का मोकार पांढरपेशी आवडते 2 महिन्यानंतर, 1.5 महिन्यानंतर आपल्या बिलाटीमध्ये येतील मतदान मागायला. त्यावेळेस त्यांना बिलाटीमध्ये घुसू नका देऊ तुम्ही. याचा जा विचारा, 2 महिन्यापासून आमचा योगेश मेला, त्याच्या दारावर गेला का तू? आणि त्या गुन्ह्यातला आरोपी, कडक देवड्यातल्या प्रकरणातला गुन्ह्यातला आरोपी सुटून आला, त्याच्या घरी सर्व पुढारी सत्कार करायला गेले. पण आमचा योगेश मेला, त्याच्या दारावर सांत्वन करण्यासाठी एकही पाचोऱ्याचा पुढारी गेला नाही. वाईट वाटतं आम्हाला. आणि आमचे काही भडवे पुढारी, समाजातले काही समाजभ्रष्ट होसो, हे त्यांचं चाटुगिरी करतात, त्यांच्या पुढे पुढे करतात. त्यांच्या कोणी आप्पार हो, टप्पार हो, फोटो लेसन उडा, तटेच टपकायला असता तुम्ही डायरेक्ट. लायकी आहे का? किशोर पाटलाला दोन पंचवार्षिकपासून, 10 वर्षापासून या तालुक्यातला, Pachora भडगाव तालुक्यातला आदिवासी समाज एक गठ्ठा मतदान करून निवडून देतोय. पण एक गठ्ठा मतदान केल्यानंतर या किशोर आप्पांनी काय विकासाची भूमिका निभवली आमच्या भिल्ल समाजाची? किती बिलाट्यांमध्ये विकास काम केले या किशोर आप्पाने? आता साडी वाटतो, फोटो वाटतो, चोळी वाटतो, लुंगी वाटतो. अरे, हे धंदे बंद करा. 10 वर्ष जर चांगले काम केले असते आमच्यासारख्या, आम्ही काय तीन पाट कार्यकर्ते नाहीत, आम्ही वर्गणीवाले भीकमांगे कार्यकर्ते नाहीत, आम्ही स्वाभिमानाने चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही या समाजाचं स्वाभिमानाने पुढाकार करतो. ही एकलव्य आदिवासी संघटना स्वाभिमानांची संघटना आहे. हे स्वाभिमानी चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही टक्केवारीवर काम करणारे कार्यकर्ते नाहीत. आम्ही पदरमोड समाजाच्या वर्गणी करून हा वर्ग या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आम्ही कोणत्या भडव्याकडून वर्गणी मागितली नाही. कुठल्याच काहीच पक्षाशी काहीच संबंध नाही आमचा.
झाली म्हणजे 2.5-3 लाख रुपयाची बरं याद करते ना हो. म्हणजे आमचा योगेश, आमच्या तरुण मुलाचा घातपात झाला आणि ते मॅटर दाबण्यासाठी 2.5 लाख रुपयाची चिरीमिरी, दोन टप्प्यात, एक दीड टप्प्यात 1.5 लाखाची तोडी, नंतर किती 1 लाखाची तोडी. अरे म्हणजे कायदा सुव्यवस्था काहीच नाहीये. गणगे साहेब, आम्ही तुमचा आदर करतो. Pachora पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचा मी रिस्पेक्ट करतो, सन्मान करतो. पण जो तोडी पाणी करत असेल, पैसे खात असेल आणि आमच्या समाजाचा वेठीस धरून आमच्या लोकांना जेलमध्ये घालत असेल, अशा भाडकाऊ अधिकाऱ्याला आम्ही घरी पाठवलं शहरात आम्ही. पण तो कोणी का वाचता असं ना, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला आडवा येईल त्याला आडवा पाडण्याची हिंमत या आदिवासींमध्ये, आदिवासींच्या कार्यकर्त्यांमध्ये. आम्हाला आयडिया करा समजू नको. CrPC, IPC, human right. पहिले या ठिकाणी सोमवंशीने असा आगाऊपणा केला होता, त्या सोमवंशीला घरचा रस्ता दाखवला होता आम्ही गणगे साहेब. असं समजू नका आम्ही आदिवासी आहोत, साधे भोळे आहेत, आम्हाला समजत नाही म्हणून आम्ही येडे नाही आहात. आम्हाला सर्व कायदा करतो, आम्ही बोलत नाही याचा अर्थ आम्ही येडे नाही आहेत. आम्ही शांत आहोत म्हणून ठीक आहोत. आम्ही ज्या दिवशी चौताळलो ना, पाहिला ना तुम्ही इंगा खडक देवड्याचा, या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये या गुंडगिरी लोकप्रतिनिधी भाडकाऊ पुढाऱ्यांचं राज्य झालेलं आहे. जामनेर सारख्या शहरामध्ये या जिल्ह्याचे, या राज्याचे संकटमोचक म्हणणारे गिरीश महाजन यांनी सुद्धा आमच्या समाजाला वेठीस धरला. काही 10, 5, 25 पोरांनी, गावगुंड पुढारींनी, गावगुंड पोरांनी काही गाड्या फोडली, पोलीस कर्मचाऱ्यांना मारली, कायदा सुव्यवस्था हातात घेतली. त्याचं आम्ही समर्थन नाही करत. त्यांनी चुकीचा केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, पण त्यांना जेलमध्ये टाका. तुमच्या बाजूने आम्ही आहोत पोलीस प्रशासनाचे. पण जे लोक आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत खरे, त्यांनाच तुम्ही आरोपी करा. पण ज्यांचा त्या गुन्ह्याशी काही घेणे देणं नाही, अशा समाजाला पूर्ण संपूर्ण जामनेर तालुक्यातला आदिवासी भिल्ल समाजाला वेठीस धरलं. जामनेर तालुक्यात ज्यावेळेस ही दंगल झाली, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून जामनेर तालुक्यातल्या खेड्यामध्ये जाऊन, ग्रामीण भागातल्या भिलाटींमध्ये जाऊन जिथं बिल दिसलं त्याला उचल जेलमध्ये टाक, बिल दिसला की उचल जेलमध्ये टाक. शहरात बी बिलं नाही, ग्रामीण भागात बी बिलं नाही. संपूर्ण समाज हा अस्तव्यस्त आणि पूर्ण घरदार सोडून बाहेर पडला. 2-3 महिने हा समाज गावात नव्हता, गाव कुशात नव्हता, घरी गेला होता. पोलीस येतील, आपल्यावर गुन्हे दाखल करून म्हणून हा समाज पूर्ण इकडं तिकडं नातेवाईकांकडे राहत होता. मग या ठिकाणी या राज्याचे संकटमोचक यांना कळालं नाही का की या ठिकाणी फक्त गरीब, ज्या गुन्हेगारांनी गुन्हा केला असेल त्यांना जेलमध्ये टाका, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, त्यांना जेलमध्ये करा, पण निरापराध लोकांना जेलमध्ये टाकू नका. परंतु त्याच्यात राजकीय षडयंत्र आहे. येणाऱ्या 1.5-2 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये निवडणुका येत आहेत आणि निवडणुका आल्यानंतर विधानसभेच्या इलेक्शनमध्ये या आदिवासी भिल्ल समाजावर माझा वचक राहायला पाहिजे, माझा दरारा राहायला पाहिजे. तुम्हीच गुन्हे दाखल करायचे आणि तुम्हीच त्यांना जामीन करायचा, ही कोणती भडवेगिरी आहे? तुम्ही राज्याचे संकटमोचक आहे ना, पहिलेच तुम्ही गुन्हे दाखल करू नका त्यांना, त्यांना जेलमध्ये टाकू नका. हा, ज्यांनी खरोखर गुन्हा दाखल केला, ज्यांनी गुन्हे घडवले असतील त्यांना गुन्हेगार ठरवा, त्यांना जेलमध्ये टाका, त्यांच्या पाठीशी आम्ही राहणार नाही, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. मित्रांनो, येणारा काळ आपल्यासाठी अत्यंत भयानक आहे. या राजकीय पुढाऱ्यांना, इथल्या कोणत्याही पक्षाचा आमदार राहू दे, माजी आमदार, माजी राहू दे, आजी राहू दे, यांना आमच्याशी काही घेणं देणं नाही. फक्त निवडणुकांमध्ये फक्त मतदानाचं बटन दाबण्यासाठी फक्त या भिल्ल समाजाचा वापर केला जातो. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला यांना दाखवून द्यायचं आहे, ठरवायचं आहे आपण कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं. आपल्याला बाबासाहेबांनी खूप मोठी ताकद दिली मित्रांनो, त्या ताकदीचा वापर आम्ही योग्य केला, योग्य केला आतापर्यंत. आम्हाला वाटत होतं या मतदारसंघामध्ये आमचा विकास करणाऱ्या माणसाला दोन पंचवार्षिक आम्ही एक गठ्ठा मतदान करून निवडून दिलं.